प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. 18व्या लोकसभेचं पहिलं अधिवेशन आजपासून सुरू झालं. या अधिवेशनादरम्यान नवनिर्वाचित सदस्यांना हंगामी अध्यक्ष भाजपचे ज्येष्ठ खासदार भर्तृहरी महताब हे सदस्यत्वाची शपथ देत आहेत. सर्वप्रथम पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना शपथ देण्यात आली. याशिवाय नागपूरचे खासदार नितीन गडकरी, मध्य प्रदेशचे शिवराज सिंग चौहान यांनी देखील शपथ घेतली. 3 जुलैपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनात लोकसभा अध्यक्षपदासाठी परवा 26 जून रोजी निवडणूक होणार आहे. राज्यसभेच्या अधिवेशनाला 27 तारखेपासून सुरुवात होईल. देशभरातला पुराचा धोका कमी करण्यासाठी एका व्यापक आणि दूरगामी धोरणाची गरज केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी व्यक्त केली आहे. ते काल दिल्लीत यासंदर्भातल्या बैठकीत बोलत होते. पूर तसंच जलव्यवस्थापनासाठी उपग्रहांच्या माध्यमातून घेतलेल्या छायाचित्रांचा वापर करण्याच्या विचारावर त्यांनी भर दिला. वीज कोसळण्यासंदर्भातले इशारे प्रसारमाध्यमांद्वारे जनतेपर्यंत पोहोचवण्याचे निर्देश शाह यांनी दिले आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाच्या हस्तक्षेपामुळे लोकसभा निवडणुकीत इंडिया आघाडीला किमान 100 जागा गमवाव्या लागल्या, असा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी केलाय. ते काल नाशिक इथं बोलत होते. केंद्रामध्ये सत्तापालट झाल्यास निवडणूक आयोगातील 3 अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असं राऊत म्हणाले. वैद्यकीय प्रवेश परीक्षा अर्थात नीट यूजीच्या प्रश्नपत्रिका फुटीप्रकरणी केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं केलेल्या तक्रारीनंतर केंद्रीय अन्वेषण विभागानं म्हणजेच सीबीआयनं एफआयआर नोंदवून या प्रकरणाचा तपास सुरू केलाय. या प्रकरणाच्या तपासासाठी सीबीआयनं विशेष पथकं तयार केली आहे. ही विशेष पथकं पाटणा आणि गोद्रा इथं पाठवली आहे. राष्ट्रीय परीक्षा संस्थेनं 5 मे रोजी देशभर आयोजित केलेल्या नीट परीक्षेदरम्यान काही राज्यांमध्ये प्रश्नपत्रिका फुटल्याच्या घटना घडल्या होत्या. या प्रकरणाचा सखोल तपास करण्याची विनंती शिक्षण मंत्रालयानं सीबीआयला केली आहे. परीक्षेचं पावित्र्य अबाधित राखण्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे. तसंच या प्रकरणात दोषी असणाऱ्यांविरोधात कडक कारवाई केली जाईल, असं शिक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. नीट प्रश्नपत्रिका फुटी प्रकरणाचे धागेदोरे लातूरपर्यंत पोचल्याचं उघड झालंय. नांदेडच्या विशेष तपास पथकानं संजय जाधव आणि जलील उमरखा पठाण या जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकांना अटक केली. तसंच इरन्ना कोनगलवार आणि दिल्लीतील गंगाधर नावाचा इसम अशा चौघांवर लातूरच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नीट यूजी परीक्षेत अतिरिक्त गुण मिळालेल्या सर्व 1563 विद्यार्थ्यांची फेरपरीक्षा काल घेण्यात आली. ज्या विद्यार्थ्यांनी फेरपरीक्षा दिली नाही त्यांचे अतिरिक्त गुणांविना मिळालेले गुण अंतिम म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे. महिला क्रिकेटमध्ये भारतीय संघानं दक्षिण आफ्रिकेवर तिसऱ्या आणि अंतिम एकदिवसीय सामन्यात 6 खेळाडू राखून विजय मिळवला. या विजयाबरोबर भारतानं 3 सामन्यांची मालिका 3-0 अशी जिंकली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.